भगवान शंकराचा आणि आपला संबंध, भगवान शंकराचा आणि वारकरी संप्रदायाचा संबंध नाहीच. भगवान शंकर हेच वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक आहेत. भगवान शंकरच पहिले पंढरपूरचे वारकरी आहेत आणि भगवान शंकरच सर्व तत्वज्ञानाचे आद्य प्रवर्तक आहेत. आता हे जे महाराज मंडळी राग रागिणी गातात ना, याचे आद्य प्रवर्तक यांना विचारा कोण आहे? भगवान शंकरच आहे. एक दिवस प्रसंग असा घडला, नारद महर्षी रस्त्याने चालले होते. चालता चालता प्रसंग असा त्यांना दिसला, उजव्या बाजूला काही महिला पडलेल्या होत्या, डोक्याला फुटलेलं, हात मोडलेला, पाय मोडलेला, एका बाजूला पुरुष पडलेले होते. नारदाला वाटलं नुकताच अपघात झाला काय, ऍक्सिडेंट झाला की काय. पळत पळत गेले नारद महर्षी, त्यांना विचारू लागले अपघात झाला का, ऍक्सिडेंट झाला का? त्यांनी सांगितलं नाही, आमचा अपघात झाला नाही, आमचा ऍक्सिडेंट वगैरे काही झाला नाही. मग तुमचे हात पाय का मोडले, डोकं का फुटलं? म्हटले आम्ही माणसं किंवा महिला नाहीच, मग तुम्ही कोण आहे? मग त्या महिला आणि पुरुषांनी सांगितलं आम्ही पुरुष नाही, आम्ही राग आहे. या महिला नाही, या रागिण्या आहेत. आमचे हातपाय मोडले अपघाताने नाही. म्हटले कोणामुळे फुटले हातपाय मोडले? म्हटले या त्रैलोक्यामध्ये एक भगवान विष्णूचा भक्त म्हणून घेणारा, त्याचं नाव नारद आहे. हे कोण आहे तर नारदच. म्हटले मग त्याचं काय झालं? तो भगवान विष्णूचं भजन करतो पण स्वरात करत नाही. स्वरात जर भजन झालं नाही तर ते देवाला नाही. तुकाराम महाराज म्हणतात त्याला स्थान कोणतं मिळतं? भजन ते ओंगाळवाणे, भजन. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात भजन जर स्वरात नसेल, ज्याला स्वर नाही, ज्याला सूर नाही, शास्त्रामध्ये त्याला आसुर म्हणतात. आसुर म्हणजे राक्षस.
मग नारदाला त्या महिला पुरुष सांगू लागले, भगवान विष्णूचा भक्त म्हणून घेणारा कोणीतरी नारद आहेत आणि तो बेसूर गातो आणि बेसूर गाण्यामुळे रागाचे हातपाय तुटले, रागिण्यांचे हातपाय मोडले, आम्ही राग रागिणे आहेत अशी अवस्था झाली. नारदाला धक्काच बसला, आपण बेसूर गातो, स्वरात नाही का म्हणता येणार, चालेल, स्वर नाही लागला तर चालेल, पण स्वर गेल्यावर कळला पाहिजे. नाही म्हणता येऊ नको म्हणू, नाही म्हणता आलं तर चालेल, पण स्वर जर गेला ना म्हणणाऱ्याला तो कळावा. नारदाला वाटलं, अरे या त्रैलोक्यामध्ये या राग रागिण्यांचे हातपाय तुटण्याला कारण जर मी असेल तर त्यांचं पूर्ववत करण्यासाठी जबाबदार मीच आहे, मीच काहीतरी केलं पाहिजे. नारदाने विचारलं, मग तुमची पूर्व अवस्था होण्याकरता काय केलं पाहिजे? म्हटले याला एकच उपाय आहे, परंतु तो घडणं शक्य नाही. आम्हाला जर पूर्वस्थिती करून द्यायची असेल ना, एकच उपाय आहे, तो रामबाण आहे, याच्या पलीकडं उपायच नाही. म्हटले सांगा, प्रयत्न करतो. नारदाला त्या रागरागिण्या सांगू लागल्या, ज्या वेळेला भगवान शंकर श्री नावाचा राग गातील, नुसता श्री नावाचा राग गाण्यामध्ये नाही आमचं पूर्ववत अवस्था होणार. भगवान शंकराच्या समोर साक्षात भगवान विष्णूला बसावं लागेल. त्यावेळेला भगवान शंकर ज्या वेळेला श्री राग गातील त्यावेळेला आमची अवस्था सुधरेल. नारदाला कळाल्यानंतर नारद गेले कैलासाला. पण भगवान शंकराचा नियम आहे, कैलासाला जात असताना भक्तांचा नियम आहे, कोणत्याही देवाकडे जात असताना गप जायचं नाही, भगवान शंकराचं भजन करत जायचंय, पण सर्वांनी करायचं आहे, टाळी वाजून करायचं आहे. भजनानंतर कथेमध्ये टाळीचा परिणाम सांगणार आहेत. एकदा सर्वांनी नारद महर्षी कैलासाला चालले भजन करत, सर्वांनी एकदा प्रेमाने भजन करा.
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण
नारायण
नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण. टाळी वाजवा, भजन करा, आपण बाजूला आहे. नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण. हरी बोल.
हर हर महादेव. राग रागिन्यांनी सांगितलं, भगवान शंकर ज्या वेळेला श्री नावाचा राग गातील त्यावेळेला आमचं सर्व दुःख नाहीसं होईल. नारद महर्षी भगवान शंकराचं भजन करत करत गेले. नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांग रागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय गेला. त्या रागाच्या कथेमध्ये बेराग झाला बेसूर. तस्मै नकाराय नमः शिवाय. भगवान शंकराचं मनन चिंतन करत कैलासाला पोचले नारद. भगवान शंकराला सांगू लागले, देवा माझ्याकडून अपराध घडला. भगवान शंकर म्हटले, असा कोणता अपराध घडला? म्हटले, देवा मी देवाचं भजन करतो परंतु ते स्वरात करत नाही आणि त्याचा परिणाम त्या राग रागिण्यांना भोगावा लागतो. म्हटले, मग तुझी काय इच्छा आहे? म्हटले, देवा त्याचा उपाय तुमच्याकडे आहे, त्याचं औषध तुमच्याकडे आहे. म्हटले, काय औषध आहे? म्हटले, देवा महादेवा तुम्ही जर श्रीराग गायला तर त्यांची अवस्था बदलेल. भगवान शंकर म्हटले, सगळे राग गाईल पण श्रीराग गाणार नाही. म्हटले, का बरं? भगवान शंकर म्हटले, तो श्रीराग गाण्याकरता माझ्या समोर फक्त भगवान विष्णू पाहिजे, त्याशिवाय तो राग गात, कारण रागाचे नियम आहेत. आता ते मी काय सांगाल, हे गुणीजन मंडळी संगीत विशारद आहेत आमचे दराडे महाराज, श्रीरंग महाराज, योगेश महाराज. राग गाण्याकरता काल पाहावा लागतो, वेळ पाहावी लागते, प्रसंग पाहावा लागतो, तेव्हा तो राग गायला जातो. भगवान शंकर म्हटले, नारदा मी श्री राग गायला तयार आहे, पण माझ्या समोर भगवान विष्णूला बसावं लागेल. नारद म्हटले, ही काय बाला, आता एकाला मी मनवण्यासाठी गेलो, दुसरं खळ वाढवलं, आता भगवान विष्णूला कसं आणायचं? म्हणून तिथून नारद गेले भगवान शंकरा, भगवान विष्णूकडे वैकुंठामध्ये. भगवान विष्णूने सांगितलं, नारदा तुझं सगळं खरं आहे आणि तुझ्यामुळे जर राग रागिण्या पूर्वावस्थेला येत असतील तर मी पण यायला तयार आहे. भगवान विष्णू आले कैलासाला, भगवान शंकराच्या समोर बसले आणि भगवान शंकराने श्री राग गायला सुरुवात केली. आता ते स्वर आरो आवरो आमच्या पाठ नाही असेल श्रीरागाचे स्वर. भगवान शंकराने श्रीराग गायला, त्या रागाचा परिणाम, ते रागाचे दीप राग जर गायला तर दिवे लागत होते. पर्जन्य जय मल्हार जर गायला तर पर्जन्य पडत होतं. आपल्यामध्ये एवढी ताकद आहे, आपल्याला काहीच करावं लागत नाही. मिरवणुकीमध्ये सुद्धा पाऊसच पाऊस. काय राग गायचा त्याच्याकरता? त्या हवेचे राग, पर्जन्य राग, दीप राग, श्री राग गायला भगवान शंकराने. आणि त्याचा परिणाम असा झाला, समोर बसलेले भगवान विष्णू ते भगवान विष्णू राहिले नाही, द्रवरूप झाले. परिणाम ऐका, भगवान शंकराने श्रीराग गायला आणि परिणाम भगवान विष्णू भगवान विष्णू न राहता द्रवरूप झाले. आणि त्या द्रवालाच गंगा म्हणतात. आता इथं बरेचसे वारकरी आहेत, काकड्यामध्ये प्रमाणच आहेत. उदके नानो तरी स्वरूप हे तुझे. गंगा हे भगवान विष्णूचं स्वरूप आहे, म्हणून तुझ्या चरणीची गंगा.